तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी ची जी घटक चाचणी क्रमांक दोन होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर काही सराव प्रश्नपत्रिका मागच्या व्हिडिओपासून सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण संस्कृत हा जो विषय आहे तर त्या संस्कृत विषयाची आपण एकूण वीस गुणांची सराव प्रश्नपत्रिका या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकूण वीस गुण असणार आहेत आणि ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्या सरावासाठी असणार आहे. म्हणजे हे प्रश्न आता दिलेले हे आहेत हे प्रश्न आणि यासारखी इतर प्रश्न, म्हणजे पाठ्यपुस्तकात तुमचे असणारे इतर प्रश्न, यासारख्या प्रश्नांच्या पण तयारी करायची, तर त्याचा तुम्हाला नक्की परीक्षेमध्ये उपयोग होईल. ओके, म्हणजे ही प्रश्नपत्रिका फक्त सरावासाठी वापरा, हे प्रश्न आणि यासारखे इतर प्रश्न तयारी करा, हे लक्षात असू द्या. आता बघा प्रश्न क्रमांक एक काय आहे, चित्र ज्याप्रमाणे दाखवलं चित्रात दाखवल्याप्रमाणे त्यांची नावं लिहायची आहेत, काय आहेत ते. त्याच्यानंतर संख्या अंकात दिलेल्या किंवा अक्षरात दिलेल्या त्या अंकात लिहायच्या आणि अंकात दिलेल्या त्या अक्षरात लिहायच्या, शब्दात लिहायच्या. ओके, परत हा जो पठित गद्यांश आहे पाठ्यपुस्तकातला तो वाचायचा आणि मग त्यावर आधारित ही जी प्रश्न उत्तर आहे एक दोन तीन ही प्रश्न, तर ती त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आणि मग हा हा जो तक्ता आहे तो पूर्ण करायचा आहे चौथ्या प्रश्नामध्ये. त्याच्यानंतर हे सुद्धा जो पाठ आहे आपला, उतारा आहे पुस्तकातला, तो वाचायचा आणि हा वाचून याच्यावर आधारित प्रश्न तुम्ही काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. सॉरी, जस्ट मिनिट, इथे तर इथून ते प्रश्न सुरू होतात. तर हे प्रश्न काय करा, व्यवस्थित वाचा आणि वरच्यावर आधारित त्याची उत्तर आहे तर ते वाचून तुम्ही उत्तर त्याची लिहू शकता. ओके, इथे दिलेलं आहे. ओके, त्यानंतर कवितेचा विभाग, पद्य विभाग. तर इथे काही श्लोक दिलेले आहेत तुम्हाला, तर ते त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या माध्यमाची भाषा जी आहे, तुमची माध्यम भाषा, त्याच्यामध्ये अनुवाद सॉरी अनुवाद करायचा आहे, एका वाक्यात उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर इथे हा सुद्धा प्रश्न, प्रश्न तीन अ तो पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर भाषा अभ्यास व्याकरणावर आधारित प्रश्न आहे, तर हे प्रश्न इथे काय करायचे, हा तक्ता पूर्ण करायचा आहे व्याकरणावर आधारित. त्याच्यानंतर इथे विभक्तीचं योग्य रूप इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे रिकाम्या जागा भरायच्या आहेत या. हे सगळे प्रश्न तुम्ही तयारी करा सरावासाठी आणि यासारखे इतर प्रश्न सुद्धा तयारी करा. इथं तुमची वीस गुणांची जी संस्कृत पेपर आहे तो इथं पूर्ण होतो. तुम्हाला पुढच्या परीक्षेमध्ये सॉरी पुढील व्हिडिओमध्ये इतर ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघू शकता. एका विषयाच्या साधारण घटक चाचणीसाठी दोन दोन आपण केलेले आहेत, तर त्या दोन दोन प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्ही बघू शकता. Okay, thank you.